येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना व उद्घाटन समारोह मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होत असून त्या अनुषंगाने संपूर्ण देशात भक्तिमय व आध्यात्मिक वातावरण झालं आहे. नाशिक रोड येथील कलानगर भागातील डॉक्टर सुनीता टावरी या श्रीराम भक्त असून त्यांनी स्वतःच्या शेतातील कापसाची पंचरंगी अखंड वात बनवून ती अयोध्या येथील श्रीराम मंदिरात अर्पण करण्यात येणार आहे.
मैंने अमरावती से कपास ला करके खुद साफ कर करके कपास की अखंड बाती बनाई है, जो कि 180 इंच लंबी है. ये प्रभु श्री राम जी के चरणों में अयोध्या धाम में जा रही है. और लास्ट ईयर में जब अयोध्या गई थी, तब मैंने यहाँ से पत्थर कटवा करके उस पर चांदी का पथरा लगवा करके अयोध्या लेकर के गई थी और गोदावरी का जल वहाँ पे लेकर के गई थी और वहाँ की शरयू नदी का जल यहाँ लेकर के आई थी. तो पिछले साल से मेरा अयोध्या जा
येत्या 22 जानेवारीला अखंड हिंदुस्थानातच नव्हे तर संपूर्ण जगभरात आनंद व्यक्त केला जात असून आपले दैवत श्रीराम मंदिर, श्रीराम यांचे मोठे भव्यदिव्य मंदिर त्या ठिकाणी साकारण्यात आले असून त्या मंदिराचा उद्घाटन सोहळा याची देही याची डोळा या पिढीला बघण्यात अत्यंत आनंद होत आहे. केवळ आम्हीच नव्हे तर सर्व प्रकारे सर्व नागरिक या ठिकाणी सोहळ्यात त्या त्या पद्धतीने सामील होत आहे. आमच्या कलानगरमधील आमच्या ज्येष्ठ भगिनी डॉक्टर सुनीता टावरी यांनी आपल्या घर आकाशकंदील, ध्वज, त्याचप्रमाणे रांगोळ्या आणि सडा संमार्जन करून त्या ठिकाणी सुशोभीकरण, तसेच घरात त्यांनी स्वतःच्या हाताने जे पंचरंगी वात बनवले आहे ती या ठिकाणाहून थेट श्रीराम मंदिरात अयोध्येला जाणार आहे. याचा आम्हाला कौतुक आणि कौतुकापेक्षा अभिमान जास्त आहे की त्यांनी केवळ आत्ताच नव्हे तर कित्येक वर्षापासून श्रीराम मंदिराचा लढा बघितला आहे, संघर्ष बघितला आहे आणि ती फलश्रुती या ठिकाणी होत असल्याचा खूप आनंद त्यांना आम्हाला त्यांनी आम्हाला सांगण्यातून व्यक्त केला. या ठिकाणी आमच्या कलानगरतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. मी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि विनंती करतो की 22 तारखेपर्यंत आपल्या आपल्या घरावर आकाशकंदील असो की
मागील वर्षी त्यांनी मंदिराच्या बांधकामासाठी चांदीच्या पत्र्याने मढवलेला दगड अर्पण केला होता. आपल्या घरावर आकाश कंदील, त्याचप्रमाणे भगवा ध्वज लावून आणि अंगणात रांगोळी साकारत विविध प्रकारच्या आध्यात्मिक कार्यक्रम साजरे करून प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना समारंभाचा आनंद द्विगुणित करत आहेत. श्रीमती डॉक्टर सुनीता टावरी यांच्या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत असून आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे, असे प्रतिपादन प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने आणि ज्येष्ठ नागरिक नंदकिशोर झंवर काकाश्री यांनी व्यक्त केले. KVR news 24 तास.